Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नमामी चंद्र नमामी गंगेच्या धर्तीवर सोलापूर शहरातील सिद्धरामेश्वरांच्या तलावाचे सुशोभीकरण आणि परिसर स्वच्छता ठेवण्याकरिता प्रयत्न केले जातील, असे अभिवचन पालिका उपायुक्त धनराज पांडे यांनी दिले. निर्मात्यांनी वसुंधरेची निर्मिती करत असताना प्रत्येक ठिकाणी भरभरून नैसर्गिक सौंदर्य दिले. मिळालेल्या नैसर्गिक सौंदर्याचे जतन करणे हे प्रत्येकाचे आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच तर केंद्र सरकारने गंगा नदीच्या शुद्धतेवर आणि परिसर स्वच्छतेवर अधिक भर देत नमामी गंगा योजना कार्यान्वित केली. याचाच एक भाग म्हणून बुधवारी पालिका उपायुक्त धनराज पांडे यांनी ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या मंदिर परिसरात असलेल्या तलाव परिसराची पाहणी करून अवैध पद्धतीने वावर ठेवणाऱ्या तळीरामांना, मोकाट व्यक्तींना परिसरातून बाहेर काढून तलावाचा परिसर स्वच्छ व सुंदर करण्याकरिता प्रयत्न केले जातील, असे अभिवचन पालिका उपायुक्त धनराज पांडे यांनी दिले.
आज सोलापूर महापालिका आणि देवस्थान कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सदर सिद्धेश्वर तलावाच्या परिसर स्वच्छता मोहीम घेत घेत आहोत. सदर सिद्धेश्वर तलावाच्या परिसरामध्ये अनेक नागरिक लोक इथे प्लास्टिक टाकतात, सिगारेट, दारूच्या बाटल्या टाकतात आणि त्याच्यामुळं परिसर हा अस्वच्छ होतो, दुर्गंधी वाढत चाललेली आहे. हे असं होऊ नये म्हणून आपण संयुक्त ही स्वच्छता मोहीम घेत आहोत. सर्व नागरिकांना आव्हान आहे की हे पवित्र स्थान आहे. या ठिकाणी कोणीही आपले कपडे असो, धूम्रपान असो, दारू असो या प्लास्टिक असो या काही पण इथं हे करू नये, कपडे धुवू नये, आंघोळ करू नये, कारण हे पवित्र स्थानाचं पावित्र्य टिकलं गेलं पाहिजे आणि स्वच्छता ह्या ठिकाणची राहिली पाहिजे. आणि हे जर ठेवलं नाही तर आता महापालिकेच्या वतीनं कडक दंडात्मक कारवाई सुद्धा आपण चालू केलेल्या आहेत. या परिसरात बरेच तरुण हे विना मास्कचे पण फिरत आहेत, त्याच्यामुळे कोविडचा संसर्ग वाढण्याची धोका आहे आणि त्यांच्याकडे दंड भरायला पैसे नाही आहेत, परंतु इकडे येऊन विना मास्क ग्रुपच्या ग्रुप बसत आहेत. तर सगळ्या नागरिकांना सांगतोय की असं कुठलाही प्रकार आढळल्यास पोलीस केस पण होईल आणि दंडात्मक कारवाई पण होईल.
सिद्धेश्वर पंच कमिटी आणि सोलापूर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने तलाव परिसराची स्वच्छता आणि सुशोभीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. मंदिर परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न असला पाहिजे, याकरिता पंच कमिटी पालिकेच्या या उपक्रमास नक्कीच सहकार्य करेल, असे अभिवचन पंच कमिटीचे विश्वस्त सिद्धराम कोनापुरे यांनी दिले.
कंटप्पा कोनापुरे, देवस्थानचा विश्वस्त आहे. आता धनराज पांडे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या परिसर म्हणजे तलावाच्या भोवती असलेल्या कोणीही तिथं आंघोळी करू नये, धुणं धुवू नये, घाण करू नये, प्लास्टिक बाटल्या वगैरे टाकू नये. या उद्देशाने जर त्यांनी आम्हाला सांगितलं, त्याचा आम्ही नियमाचा कडेकोटपणे सिक्युरिटी निर्माण करणे ठेवू. त्या तलाव परिसरात सारखं 24 तास आमचा माणूस तरी आणि त्या उद्देशाने कोणालाही या ठिकाणी बसू देण्याचा प्रयत्न होणार नाही आणि स्वच्छता ठेवण्याचं काम आम्ही करू.
येणाऱ्या पुढील काळामध्ये सिद्धेश्वर मंदिर परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न ठेवण्याच्या हेतूने महापालिका, पंच कमिटी आणि सर्वसामान्य भक्तगण तसेच सोलापूरकरांनी सकारात्मक दृष्टिकोनातून निसर्ग सौंदर्याच्या संवर्धनासाठी प्रयत्न करतील, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.